जालना शहरातील जालना कृषी उत्पन्न बाजार समितीमधील व्यापारी आडत यांनी उत्साहामध्ये होळी सण साजरा केला. यामध्ये बंजारा समाजातील बांधव ज्या पद्धतीनं होळी खेळतात त्या परंपरेनं कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये व्यापाऱ्यांनीही धूमधडाक्यामध्ये रंग खेळत, ढोल ताशे आणि डीजे लावून मिरवणूक काढत, एकमेकांना मिठाई वाटप करत मोठ्या उत्साहामध्ये ही होळी साजरी केली आहे. रोजच्या दैनंदिन कामाला बाजूला सावरत आयुष्यातील खरी मजा या कृषी उत्पन्न बाजार समितीतील व्यापाऱ्यांनी हमाल मापाडी यांनी होळी महोत्सव साजरा करून घेतली आहे. यावेळी सर्व दुकानासमोरून रंगाची गाडी फिरवली आणि व्यापारी, हमाल, मापाडी, मुनिमांनी देखील मोठ्या उत्सवात या होळी महोत्सवामध्ये सामील होत होळी सण जालना शहरामध्ये साजरा केला. यावेळी बाजार समितीचे सचिव मोहन राठोड आणि उपसचिव अनिल खंडागळे यांनीही सहभाग घेतला.
कशा पद्धतीने साजरी कर- करण्यात येते?
दरवर्षी होळी बाजार मार्केट यार्डमध्ये मोठ्या प्रमाणात साजरी करण्यात येत येते. यावर्षी अतिउत्साहात होळी साजरी करण्यात येत आहे. सर्व व्यापारीगण, आडते, हमाल, मापाडी, शेतकरी आणि यांना स माझ्या बाजार समिती प्रशासनाकडून भाऊ आदरणीय अर्जुनरावजी खोतकर यांच्यातर्फे सर्वांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा.
अ, पत्ता कुठून बोलवलेले आहे समजा इथून?
एक निरखेड्याहून बोलवलेला आहे आणि एक धांद्रावडीहून बोलवलेला आहे.
कशा पद्धतीने होळी साजरी होते, काय काय याच्यात असतं?
आज बंजारा समाजामध्ये आठ दिवस होळी होळी उत्सव साजरा केला जातो.
काय नाव आपलं?
मोहन राठोड, सचिव, पश्चिम बाजार समिती, जालना.
प्रतिनिधी Nazim Maniyar, N T V news Marathi, Jalna.